Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्ते फेकल्यामुळे अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना राष्ट्रवादीचे युवा प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि कार्यकर्त्यांकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून रोष व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याची सूचना केली आहे. दुसरीकडे मारहाण झालेल्या विजयकुमार घाडगे यांनी आम्हाला आणखीन मारा, पण कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंवर कारवाई करा अशी मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना विधान परिषदेमध्ये मोबाईलवर रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर अखिल भारतीय छावा संघटनेनं त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. मात्र सुनील तटकरे यांना निवेदन दिल्यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली. या मारहाणीनंतर सूरज चव्हाण यांना राजीनामा द्यायला सांगितलाय. मात्र सूरज चव्हाणच्या राजीनाम्यानं काही समाधानी नाही आहोत, कारण आमची मुख्य मागणी कृषी मंत्र्यांना बडतर्फ करण्याची होती, असं विजयकुमार घाडगे यांनी एका वृत्तवाहिनीसोबत बोलताना म्हटलंय. त्यामुळे आता कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी आंदोलनाला सुरुवात झाल्याचंही घाडगे म्हणाले. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.